शिरपूर साखर कारखाना लवकरच सुरू होणार असून कारखान्यासमोर डेरगे भरो आंदोलन करून हातातोंडाशी आलेला घास मातीत मिळवू नका, असे आवाहन करून शिसाका चेअरमन माधवराव पाटील यांनी आंदोलकांना उत्तर दिले आहे. जिल्हा बँकेचा कर्जाचा डोंगर फार मोठा म्हणजे 132 कोटीचा होता. एवढे पैसे भाडे करारातून येणाऱ्या पैशातून परतफेड होणे शक्य नव्हते. त्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अथक प्रयत्नाने RBI व नाबार्ड यांच्या गाईडलाईननुसार जिल्हा बँकेकडे व्याजमाफीचा प्रस्ताव प्रत्यक्ष परिस्थितीनुसार दाखल केला व जिल्हा बँकेच्या जनरल मीटिंगमध्ये ठराव पास करून 32 कोटीवर कर्ज रक्कम फायनल करण्यात आली. ही कारखान्यासाठी फार मोठी जमेची बाजू आहे, असेही ते म्हणालेत. अक्षय तृतीयेला काही आंदोलकांनी साखर कारखान्याच्या प्रवेशद्वारावर डेरगे भरो आंदोलन केले. तसं पाहिलं तर या आंदोलनात शेतकऱ्यांचा कळवळा कमी व श्रेयवाद घेण्याची धडपड अधिक दिसून आली, असेही त्यांनी म्हटले आहे.